राम राम. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. दोन चार दिवसापासून पाऊस चालू आहे ना, तर खूप वातावरण असं बिमार बिमार पडायसारखं झालेलं आहे मैत्रिणींनो बघा. आणि वारं पण खूप सुटलं आहे आणि दोन दिवसापासून तेल लावून ठेवलेलं होतं ना, तर डोकं धुती नाही. सोमवारचं पण डोकं धुतलं, कारण ते लय चिकचिक ते असं तेल होऊ लागलं, असं वाटू लागलं ना, चपचप चपचप चिपचिप, त्याच्यामुळं ना डोकं धुतलं मैत्रिणींनो. तर चला आता वरी जायचं आहे आपल्याला, थोडंसं बघू वरचं वातावरण कसं आहे. पूजाला बघायचं आहे, पूजा त्या साईडला राहते ना, तर तिला ती अजून आलेली नाही आहे, तर बघू तिला. आता चला वरी जाऊ आपण. आज कावळ्यांना पोळी द्यायला पण उशीर झाला होता, आता पोळी घेऊन जाऊ. आलो वरी आपण मैत्रिणींनो. तर बघा वारं इतकं सुटलंय, मरणाचं खूप वारं सुटलंय ना, तर असं काय करावं इतकं असं वाटायला उडून जातं का काय माणूस, एवढं वारं सुटलं नाही. पाचव्या मजल्या बिल्डिंग आहे ना, त्याच्यामुळं अजूनच वारं जास्त लागतं. बघा मैत्रिणींनो, हे मोरेनगर ना खूप छोटंसं होतं, काहीच घरं नव्हते आणि इतकं वाढलं हे मोरेनगर, एवढे घरं वगैरे बंगले वगैरे झाले इथं मैत्रिणींनो. बघा तुम्ही बघू शकता एवढं. आणि त्या साईडला पण खूप मोठं झालं आहे. इकडं हे थोडंसं असं खडकाचा भाग आहे, डोंगर असं डोंगर असल्यासारखं आहे ना, तर ते खूप छान दिसतं वरी गेल्यावर. तर इकडं पण हे इतकं वाढलं मैत्रिणींनो, बघू शकता हिरो हिरो गार छान, खूप वारं सुटले बघा. माझा पदर पण आडवा यायला लागलाय. तर मैत्रिणींनो वरी आले होते केस सुकवायला, पण पावसाचं वातावरण झालंय आणि श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे. तर चला आपल्याला आता जायचं आहे पूजा करायला. पूजाचं ताट तयार केले मैत्रिणीने, भीमशेंग कापूर इथं घेतलेला मी. आई बघा ही वात फुलवातला केलेली मी लांब अशी महादेवाच्या पिंडीला घालायला, छान मस्त हळदी कुंकू लावून. त्याच्यानंतर आपण इथं घेतले खडीसाखर घेतली प्रसादाला, ते साबुदाणा घेतलाय मैत्रिणींनो. हे सगळं ताट तयार झालं. इथं तांदूळ घेतले, आज पहिला तांदूळ तांदूळ व्हायचा सोमवार आहे ना, तर चला आता आपल्याला जायचं आहे. आणि सगळ्यांना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा, श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला जाऊ आपण मंदिरात मस्त शंकराच्या पूजा करायला, तुम्ही पण चला दर्शन करायला मैत्रिणींनो. तर आलोय आपण आता इथं बाहेर निघतोय. तर अशी आज सोमवारची पूजा आहे बघा. आलो मंदिरामध्ये, खूप छान मंदिर आहे इथं, महादेवाचं मंदिर, त्याच्यानंतर तुळजाभवानीचं मंदिर, एकाच ठिकाणी दोन मंदिर आहेत मैत्रिणींनो. पुढं शंकराचं आहे आणि ह्या साईडनं असं तुळजाभवानी मंदिराचं आहे. तर बघा आता आपण आलो मंदिरात पूजा करायला. एवढी काही गर्दी नाही आहे आता ह्या टायमाला, एवढी गर्दी नाही राहत, सगळ्या बाया गेल्या असतील पूजा वगैरे करून मैत्रिणी. एक कासव आहे इथं बघा, आणि आपली नंदी बैल.
तर नंदी बैलाला पूर्ण पाणी घातलं मैत्रिणींनो. आता शंकराच्या पिंडीला पाणी घालायचं. आणि मैत्रिणींना असं काही काही टायमाला आपण काय करतो, वरचं पाणी ते शंकराच्या पिंडीवर पडलेलं आपण वरचं पाणी घेतो पात्रातलं, ते नाही घ्यायचं, खालचं खालून घ्यायचं पाणी आणि ते डोळ्यांना लावायचं, फक्त डोळ्यांना पाणी लावायचं मैत्रिणींनो. झाली आता आपली पाणी वगैरे घालून झालं. आता हळदी कुंकू वाहते मैत्रिणींनो. हे आपल्याच आहे नगरमधल्या, आपल्या दुकानावर आपलेच गिऱ्हाईक आहे, त्या जवळच्याच आहे. तर मंदिरात होत्या, म्हटलं हळदी कुंकू घ्या. आता इथं ना तांदूळ वगैरे ठेवते छान मस्त मैत्रिणींनो. बघा आता इथं त्या पण बसलेल्या, तिकडून मला बसताच येईना झालंय, तिकडून त्या बसलेल्या आहे ना. आणि घा जायचं पण आहे पटकन दुकानात, कारण वैशू पण येणार आहे मैत्रिणींनो आज. तर आपली ना पूजापाठ होतीये अशी. तिथं धूप लावते, दिवा पण इजायला लागलाय, वारं सुटले खूप ना, त्याच्यामुळं दिवा बी लाव इजायला लावला तरी सारखा इजायला लागलाय. तर ओवाळून घेऊ आपण शंकराच्या पिंडीला, महादेवाला आरती करून घेऊ मैत्रिणींनो. तर ते सर्व ओलं ओलं झालंय ना, तर बसता बी येईना असं मांडी घालून वगैरे, म्हणून त्याच्यावर बसलेली आहे मी.
तांदूळ.
तांदळाची तांदळाचा सोमवार आहे ना, पहिला सोमवार आहे, तांदूळ व्हायचा होता, तर तांदूळ वगैरे ठेवलेले ना तिथं मैत्रीण. आपण आता इथे ना ती अन्नपूर्णा देवी आहे, तिथं खाली खूप ओलं झालेलं आहे, त्याच्यामुळं खाली मांडी घालून बसायची आहे ना मैत्रिणींनो, कारण सकाळपासून पूजा चालू आहे ना, त्याच्यामुळं. बघा आता ही आपली अशी पूजा. आता इथं आले देवीचं दर्शन घ्यायला, देवीचं दर्शन घेऊ मस्त छान मैत्रीण, तुम्ही पण घ्या देवीचं दर्शन. तर आता जायचंय आपल्याला घरी, पण मग आता इथे यांना प्रसाद देते म्हटलं, म्हणून प्रसाद देते. चला आता आपण जाऊ दुकानामध्ये. अशी झाली पूजापाठ, मस्त छान वाटलं, प्रसन्न वाटलं पूजा करून मैत्रिणींनो. आता गिऱ्हाईक पण वाढले दुकानात, वैशू पण आली आहे. मग मी दुकानात थांबणार होते, पण म्हटलं चला आता घरी चहा पाणी करू, मग नंतर वेळ भेटला तर जाईल दुकानात. ती करू लागली चहा, तिला म्हटलं थांब मी करते चहा.